नमस्कार, Online Clasroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत २१ जून जागतिक योग दिन या विषयावरती निबंध लेखन. चला तर या निबंध लेखनाला सुरुवात करूया. २१ जून हा दिवस दरवर्षी जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. योग ही भारताची प्राचीन देणगी आहे, जी केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त मानली जाते. संपूर्ण जगाने आज योगाचे महत्त्व ओळखले आहे आणि त्यामुळेच हा दिवस जागतिक पातळीवर साजरा केला जातो. योग म्हणजे केवळ आसने करणे नव्हे, तर शरीर, मन आणि आत्म्याचे एकत्रित साधन आहे. योग या शब्दाचा अर्थ आहे जोड. शरीर आणि मनाची, मन आणि आत्म्याची, माणूस आणि निसर्गाची जोड म्हणजेच योग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने २१ जून २०१५ पासून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून संयुक्त राष्ट्राच्या माध्यमातून साजरा होऊ लागला. २१ जून हा वर्षातील सर्वात लांब दिवस असल्यामुळेही त्याला विशेष महत्त्व आहे. लांब म्हणजेच मोठा दिवस. योगाचे अनेक प्रकार आहेत. राजयोग, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग तसेच आजच्या काळात प्रचलित हठयोग, प्राणायाम, ध्यान, आसने हेही महत्त्वाचे भाग आहेत. श्वासोश्वासावर नियंत्रण ठेवणारा प्राणायाम हा मानसिक शांततेसाठी उपयोगी आहे. ध्यान केल्याने मन केंद्रित होते. योग नियमित केल्यास अनेक शारीरिक व मानसिक आजार टाळता येतात. उदाहरणार्थ उच्च रक्तदाब, मधुमेह, तणाव, निद्रानाश अशा अनेक आजारांवर योग उपयुक्त ठरतो. आज अनेक शाळा, महाविद्यालये, सरकारी संस्था, खाजगी कंपन्या तसेच विविध सामाजिक संघटना २१ जून रोजी सामूहिक योग सत्राचे आयोजन करतात. यात लहान मुले, तरुण, महिला व वृद्ध मोठ्या उत्साहाने भाग घेतात. या निमित्ताने समाजात आरोग्याविषयी जागरूकता वाढते आणि लोकांना नैसर्गिक पद्धतीने निरोगी राहण्याची प्रेरणा मिळते. भारतीय संस्कृतीला जगाला दिलेला हा अमूल्य वारसा म्हणजेच योग.
योग हे कोणत्याही धर्माशी जोडलेले नाही, ते मानवतेसाठी आहे. त्यामुळे योगाचा प्रसार हा शांती, बंधुता आणि सुसंवाद वाढविण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. २१ जूनचा जागतिक योग दिन म्हणजे केवळ एक दिवस नव्हे, तर आरोग्यपूर्ण जीवनशैलीची सुरुवात आहे. आपल्या दैनंदिन जीवनात योगाचा समावेश करून आपण शरीर व मन निरोगी ठेवू शकतो. आरोग्यम धनसंपदा या उक्तीप्रमाणे योगाचे नियमित पालन करून आपण आयुष्य भरभराटीचे आणि समाधानी करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला २१ जून जागतिक योग दिन हा का साजरा केला जातो, कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि या दिनाचे विशेष महत्त्व चांगल्याच पद्धतीने समजले असणार आहे. तेव्हा आपल्या या शैक्षणिक व्हिडिओला नक्कीच एक लाईक जरूर करा. तुमची एक लाईक आम्हाला नक्कीच प्रोत्साहन देते. तेव्हा अशा छान छान व्हिडिओ करता @Online Clasroom या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.